वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं प्रेरणा आशीर्वाद, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचं निस्वार्थी नितांत प्रेम, वहिनी साहेबांचे आशीर्वाद, या सगळ्यांचा मेळ म्हणून पहिली गोष्ट कोणती घडली तर मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आणि ती तिसऱ्यांदा उमेदवारी आज सार्थकी लागली. मी हॅट्रिक करू शकलो, पण ती हॅट्रिक करताना ज्या पद्धतीनं आदरणीय उद्धवजी या संबंध आत्ताच्या निवडणुकीच्या या काळामध्ये ज्या कणखरपणे ते उभे राहिले, ज्या धैर्यानं ते दिल्लीला सामोरे गेले, किंबहुना त्यांच्याशी त्यांनी संघर्ष केला आणि त्याच्यासोबत Maharashtra तील जनतेने त्यांच्यावर असलेला विश्वास, प्रेम, आदर जे व्यक्त केलंय त्याची परिणिती म्हणजे माझा विजय. त्या विजयात आणखीन एक झालर आहे त्या विजयाला, कारण ती पहिली अशी निवडणूक आहे की जे भारतीय जनता पार्टी आमचे जुने मित्र आहेत ते असं म्हणतात की आम्ही सातत्यानं मोदींचा फोटो लावून जिंकून आलो. आज मला खूप आनंद आहे की त्यांच्या फोटोशिवाय मी जिंकून आलो आणि ती जागा आमच्या आदरणीय उद्धवजींची होती, तो फोटो घेऊन मी जिंकलोय. महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांचे फोटो, आमचा युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे याचं प्रेम, यातून हा विजय आहे. आणि त्याच्याही पलीकडे न विकलेले गेलेले निष्ठावंत या सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, काय त्याची तुलना करून बाजार मांडलेला गेला होता. म्हणजे मला सगळ्यात मोठं दुःख कुठलं असेल तर वैचारिक, आर्थिक, सामाजिक व्यभिचार जो भारतीय जनता पार्टीने रुजवलाय तो त्याचे चटके दिसत होते आम्हाला की त्यांनी इतकं नासवलंय सगळे राजकारण, समाजकारण, अर्थकारण, आणि त्याला मात्र तुम्ही सुद्धा आपण सगळ्यांनी अंतर्मुख होण्याची गरज आहे. कारण तुम्ही सुद्धा एक्झिट पोल काय दाखवला होता आणि आज कुठल्या आपण जाऊन कोणत्या तोंडाने आपण सांगणार आहोत, तर तुमचंही एक्झिट त्यांनी करून टाकलं. जनतेने तुमचंही एक्झिट केलंय. तुमचं एक्झिट होताना मात्र मला वेदना आहेत, कारण शेवटी तुमचा एक चौथा स्तंभ आहे, तो स्तंभ उभा राहायला पाहिजे बरं का. तो न्यायिक भूमिका घेऊन उभा राहिलेला स्तंभ बघायचा आहे मला. तो असा जेव्हा वाहत जातो तो सुद्धा एक व्यभिचारच असतो, एवढं लक्षात घेतलं तरी खूप काही मिळवलं असं म्हणेल.
एक बड़ी जीत मिली आपको हिंदी में, बड़ी जीत मिली, क्या कहेंगे?
हा?
बड़ी जीत मिली आपको, क्या कहेंगे?
शिवसेना प्रमुख बालासाहेब ठाकरे जी के आशीर्वाद, आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी के नेता प्रमुख, पक्ष प्रमुख उद्धव जी ठाकरे साहब की प्रेरणा, उनके आशीर्वाद से तो मुझे उम्मीदवारी मिली. हमारे आदित्य जी ठाकरे जी आपके में जिस साहस से उन्होंने लड़ाई लड़ी, जो संघर्ष किया, उसकी तुलना नहीं कर सकते. पूरे भारतवर्ष में जब Maharashtra के नेता कहे जाते थे, आज उद्धव साहब ठाकरे जी ने जो एक नारा लगाया, अब की बार भाजपा तड़ीपार, पूरे भारतवर्ष में घुमा ये नारा, घुमा आदरणीय प्रधानमंत्री जी को भोपाल में उनका नाम लेना पड़ा, नीचे उड़ीसा में उनका नाम लेना पड़ा। तो इसका मतलब क्या है कि जिस ढंग से वो खड़े रहे और जो प्रेरणा उनकी लड़ाई से हमें मिली, उस प्रेरणा के तहत हम लोग लड़ते रहे और लोगों ने जो विश्वास आदरणीय उद्धव जी साहब के प्रति जताया है वो कृतज्ञता है, क्योंकि वो जानते हैं कि कोविड के समय में उद्धव साहब ने जो काम किया, उसके बाद में जिस ढंग से उनको पदच्युत किया गया था, वो लेकर लोगों के मन में वेदना थी, गुस्सा भी था, उसका परिणति है ये चुनाव। और इसलिए उद्धव ठाकरे जी ने बताया असली शिवसेना कौन सी है, वो भी तो बताया है। अब भी तो जानो, Election कमिश्नर की आंखें अगर खुल सकती है तो खुलने दो, इतना ही मैं कहूँगा।
बीजेपी कहती है हमेशा पोस्टर लेके आते हैं, मोदी जी का पोस्टर दिखाते हैं, फोटो दिखाते हैं।
तो वही तो बोला ना मैंने कि कल तक वो कहते थे कि हम बीजेपी के लोग हमारे कहते थे कि हम उनकी तस्वीर लगकर जीतते रहे। आज मुझे बहुत आनंद है कि पहली बार हमने उनकी तस्वीर लिए बिना जीता और वो तस्वीर थी हमारी उद्धव जी ठाकरे साहब की। वो तस्वीर लेकर हम लड़ाई लड़े, हमारे महाविकास आघाड़ी के सभी नेताओं की तस्वीर लेकर लड़े और जीते, उसका बड़ा एक आनंद मुझे है।